शिर्डीतील saibaba चे देवस्थान हे आंतरराष्ट्रीय दर्जाचे असल्याने या ठिकाणी saibaba च्या दर्शनासाठी जगभरातील लाखो भाविकांची गर्दी सातत्याने होत असते. कोरोनाचा नवीन व्हेरिएंट सापडल्याने दक्षता म्हणून याच पार्श्वभूमीवर राज्याचे महसूल मंत्री व अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री radhakrushn vikhe patil यांनी देवस्थान कमिटीला सर्व भाविकांना मास्क सक्ती करून मास्क पुरवठा करण्याचे आवाहन केले आहे. saibaba मंदिर परिसरात नो मास्क नो एंट्री असा बोर्ड देखील लावण्यात यावा, असे पत्रकाराशी बोलताना महसूल मंत्री विखे पाटील यांनी सांगितले आहे.
आपल्या संपूर्ण परिवाराचे दर्जेदार रेडीमेड कपडे खरेदी करण्यासाठी पंढरीतील नामांकित फर्म न्यू अभिव्यक्ती. सर्व प्रकारच्या रेडीमेड कपड्यांचे भव्य दालन, सर्व प्रकारच्या जेंट्स अँड लेडीज रेडीमेड कपड्यांचा असंख्य व्हरायटीज उपलब्ध. एक वेळ अवश्य संपर्क साधा. न्यू अभिव्यक्ती, Gandhi road, Pandharpur. Proprietor D D Gadam. Mobile number सत्त्याण्णव त्रेसष्ट एकोणचाळीस अठ्ठ्याण्णव नव्याण्णव.
नाही, आता शिर्डीमध्ये येणाऱ्या भाविकांसाठी संस्थांनी मी सूचना दिल्या आहेत की त्यांचे सर्व मास्क संस्थांनी पुरवावेत आणि एक मोठा बोर्ड लावा सगळीकडे, नो मास्क नो दर्शन. ही मला वाटतं आता संस्थांनी तात्काळ अंमलबजावणी करण्याची आवश्यकता आहे. स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी आवाहन केलं आता, त्यामुळे असा काही फार खर्च नाही मास्क पुरवण्यामध्ये. तर संस्थांच्या अधिकाऱ्यांनी मी आज सूचना देणार आहे की जे काही भाविक येतील दर्शन रांगेत सुरू सुरू होताना त्यांना मास्क द्यायचा, पण मास्क जर तुम्ही घातला नाही तर दर्शन मिळणार नाही.
सहकारी.